पण विजयदुर्गच्या आतमध्ये भर समुद्रामध्ये एक टापू असा आहे, समुद्रापासून फार खाली नाहीये, की आंग्रेंना आंग्रेंची जे नौका आहे तर त्या भर समुद्रामध्ये एक सलग एका ठिकाणीच थांबायच्या उभ्या, असं काही कागदपत्रांमध्ये युरोपियनांचे मिळतं. तर भर समुद्रामध्ये नौका थांबू शकत नाही. त्याचं कारण काय की ते इकडे तिकडे जाते, वाऱ्याने ती हेलकावे खाते प्रचंड. ती एका ठिकाणी थांबण्यासाठी नांगर टाकायला लागतो. नांगर टाकला की ती एका जागी स्थिर राहते. पण भर समुद्रात नांगर कसा टाकणार, किती खाली नांगर जाणार? आणि आंग्रे काय करायचे की तिथे यायचे आणि तिथे ते नांगर टाकायचे आणि उभे राहायचे. नंतरच्या काळामध्ये मरीन आर्किओलॉजीमध्ये समुद्राच्या खाली गेल्यावरती आपल्याला त्या भागाचा टापूचा मॅपच लक्षात आला आणि तो भाग तसा समुद्रापासून वरती आहे थोडा. मला असा प्रश्न पडतो की आंग्रेंना काय पाणबुडे वगैरे त्यांच्याकडे होते का काय? त्यांना समुद्राचा तळ कसा माहिती? खाली हा भाग आहे तेवढाच भाग फक्त थोडासा कमी आहे आणि तिथे तो आपण नांगर टाकू शकतो आणि तिथे जहाज उभी राहू शकते हे आंग्रेंना माहिती होतं आणि तिथे ते जहाज नांगर टाकून उभं करायचे. आणि मग युरोपियनांच्या या सगळ्या जहाजांवरती लक्ष ठेवायचे की ज्यांनी कोणी आमचा परवाना घेतलेला नाही ते जहाज जप्त करायले. नंतरच्या काळामध्ये त्या त्या आंग्रिया बँकवरती तर फार छान ती प्रवाळ जे असतात ती प्रवाळ आले, त्या भागाला देखील आंग्रिया बँक म्हणूनच गव्हर्नमेंटने डिक्लेअर केलं.